नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. मलाही कळलं नव्हतं माता सत्यवतीनं अचानक हस्तिनापुरात येण्याची आज्ञा केली तेव्हा. व्यास म्हणाले, माझ्या मातेनं माझं स्मरण केलं आणि मी मनाच्या गतीनं हस्तिनापुरात पोहोचलो. काय घडतंय ते कळेना. अचानक माझ्या दृष्टीपुढचं दृश्य बदललं. अंधारी गुहा कुठल्या कुठे लुप्त झाली. नदीच्या पाण्याचा खळखळाट कानी पडायला लागला. चहूकडे स्वच्छ प्रकाश पसरला. वारा वाहू लागला. प्रभातीचं मंगल वातावरण, अगदी राजनगरीचा गजबजाट, अनोळखी लोकांची आसपास होणारी ये जा, घोड्यांचं खिंकाळणं, रथचक्रांचे गडगड होणारे यापूर्वी न ऐकलेले ध्वनी. काय घडतंय माझ्या सभोवती? गोंधळ वाढतोच आहे, मनातला आणि बाहेरचा सुद्धा. तो एक खूप प्रशस्त राजप्रासाद होता. त्या प्रासादाच्या दालनात एक राजपुरुष आणि राजस्त्री एकमेकांशी वार्तालाप करत होते. अत्यंत मौल्यवान वस्त्रालंकार त्यांनी धारण केले होते. त्यांच्या मुखमंडलावर राजतेज झळकत होतं, तरी देखील अनेक दिवसात प्रसन्नता त्यांच्या आसपासही फिरकलेली नाही हे बघणाऱ्याला सहज जाणवत होतं. आणि त्यामुळे ते कुठल्या तरी गहन चिंतेत व्यग्र आहेत हे सहजी ध्यानी येत होतं. माते, आपण मला त्वरेनं पाचारण केलं, काही विशेष समस्या? त्या राजपुरुषानं विचारलं. होय पुत्रा, तुला तुझं कार्य अर्धवट सोडवून यावं लागलं का? त्या प्रौढ राजस्त्रीने त्याच्या पृच्छेला पृच्छास्वरूप उत्तर दिलं. नाही माते, आता कसलं कार्य? सांप्रत कशातच मन रमत नाही. देवव्रता, मी तुझी माता आहे. तुझे दोन्ही बंधू अल्पायुषी ठरले. विचित्र वीर्यांच्या बाबतीत तर फार क्लेशकारक ठरला त्याचा मृत्यू. आज त्या संबंधीची सर्व धार्मिक कार्य संपुष्टात आल्याने पुढील योजनांच्या दृष्टीने विचारविनिमय करावा म्हणून तुला पाचारण केलं. सत्यवतीनं स्पष्ट केलं. होय, हस्तिनापूरच्या सम्राटाचा महाराज शांतनूंचा हा राजप्रासाद आहे. सतत एखाद्या नववधूसम शृंगारलेला असणारा, एरवी उत्साह चैतन्याचं मूर्त स्वरूप असलेल्या ह्या प्रासादावर गेल्या पंधरा दिवसापासून शोककळा पसरली होती. त्याच्या बहिरंगाची अगदी रया गेली होती. अंतरंगी सुद्धा तो उद्ध्वस्त झाला होता. एरवी जिथे केवळ उत्साहाचं, लगबगीचं, आनंदाचं वातावरण असतं, त्या प्रासादात वावरणाऱ्या व्यक्ती खरोखरच सजीव मानव आहेत की निर्जीव पुतळे आहेत की केवळ छायाच तिथे वावरतायत असं भासावं असं गूढ वातावरण, भयान शांतता त्या प्रासादात पसरलेली होती. दोन सप्ताहापूर्वी हस्तिनापूरच्या राजाचं कुरुवंशाचा एकमेव वारस असलेल्या विचित्र वीर्याचं दीर्घ आजारानं निधन झालं होतं. नुकतीच त्याची उत्तरकार्य कुरुकुलातले सर्व मुख्य पुरुष आणि ऋत्विज यांच्यासह सत्यवतीच्या संमतीनं भीष्मांनी करवली होती.
कुरुराज्य असूनही दुर्घटनेतून सावरलं नव्हतं, तरीही राजकर्तव्य चुकणारं नव्हतं. कुरुवंशाची माता सत्यवती स्वपुत्र वियोगाचं दुःख सारून स्वतःला कसं बसं सावरून मन कठोर करून राज्याच्या आणि प्रजेच्या कल्याणासाठी सज्ज झाली. आपल्या सापत्न पुत्राच्या भीष्माच्या समक्ष आपली व्यथा मांडण्याचा प्रयास करीत म्हणाली, भीष्मा, सदोदित धर्माचरण करणाऱ्या तुझ्या पित्याला, कुरुश्रेष्ठ शांतनूला पिंड देणं, त्यांची कीर्ती वाढवणं, त्यांच्या वंशाचा विस्तार करणं हे आता तुझ्यावर अवलंबून आहे. तू धर्मज्ञ आहेस, श्रुती वेदांग तुला अवगत आहे, धर्माचरणातली तुझी निष्ठा मी जाणते. शिवाय संकटसमयी उपाययोजना करण्यात तू शुक्राचार्य बृहस्पतींप्रमाणे दक्ष आहेस. तुझ्यातल्या सर्व गुणांमुळे मी तुझ्यावर एक महत्त्वाचं कार्य सोपवू इच्छिते. अवश्य माते, मी आपल्या आज्ञेबाहेर नाही. आपलं कार्य करणं म्हणजे धर्माचं कार्य करणं होय. निसंकोच कथन करावं. आपल्या मनोकामना यथाशक्ती पूर्ण करणं माझं आद्य कर्तव्य आहे. भीष्मांनी विनम्रतेनं आश्वासन दिलं. पुत्रा, माझा पुत्र विचित्रवीर्य संतान होण्यापूर्वी काळाच्या भक्ष्यस्थानी पडलाय. तुला देखील तुझा बंधू पुत्रवत होता. त्याच्या दोन्ही भार्या तूच जिंकून आणलेल्या होत्या. काशीच्या राजकन्या तरुण रूपगुणसंपन्न आहे. धर्माज्ञेप्रमाणे कुलविस्तारासाठी तू त्यांचा भार्या म्हणून स्वीकार कर, त्यांना पुत्र दे आणि स्वतःला राज्याभिषेक करून भरतवर्षाचं राज्य कर. अत्यंत न्यायानं धर्मानं चालणारं तुझं राज्य यावत चंद्र दिवाकरौ वर्धिष्णू राहील, हा माझा तुला आशीर्वाद आहे. माते, आपण कथन केलेला धर्मश्रेष्ठ आहे यात शंका नाही, परंतु विवाहाच्या आणि अपत्याच्या संबंधानं माझी दृढ प्रतिज्ञा आपणाला ज्ञात आहे. शिवाय राज्यावरच्या अधिकाराचा मी पूर्वीच दाशराजाच्या दिलेल्या कन्याशुल्काच्या रूपात त्याग केलाय. त्यावेळचाच मी भीष्म आहे, त्यावेळचीच आपण सत्यवती आहात. सत्याला स्मरून मी माझ्या त्यावेळी केलेल्या प्रतिज्ञेचा पुनरुच्चार करतो. सर्व त्रैलोक्याचं किंवा देवांचं राज्य जरी मला मिळालं तरी मी त्याचा त्याग करेन, पण सत्याचा त्याग करणार नाही. केवळ पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश त्यांचे गुण टाकून देतील. इंद्र पराक्रम त्यजेल, यमधर्म धर्माचा त्याग करेल, पण मी सत्याचा त्याग करणार नाही. आता राहिली ती महाराज शांतनूंच्या वंशवृद्धीची समस्या, तर माते, मी आपणाला त्यासाठी पूर्वापार चालत असलेला क्षत्रियाचा धर्म सांगतो. कोणी गुणवान ब्राह्मण जो विचित्र वीर्याच्या भार्येच्या ठिकाणी संतती उत्पन्न करेल असा द्रव्य देऊन पाचारण करावा आणि वंशवृद्धी करून घ्यावी.
भीष्माचं कथन ऐकून सत्यवती विचारात पडली. तिनं भीष्मांना त्यांच्या प्रतिज्ञेपासून परावृत्त करण्याचा बराच प्रयत्न केला, पण भीष्मांनी तो विचारही मनात आणण्यास नकार दिला. शेवटी काहीच उपाय उरला नाही म्हणून तिने आपल्या सापत्न पुत्राला स्वतःच्या विवाहापूर्वी जन्मलेल्या पुत्राबाबत म्हणजेच द्वैपायनाच्या जन्माबाबतचा सर्व वृत्तांत थोडक्यात कथन केला. शब्द जुळवत अत्यंत संकोचानं म्हणाली, जसा तू विचित्र वीर्यांचा ज्येष्ठ सापत्न भ्राता आहेस तसाच तोही त्याच्या ज्येष्ठ अर्धभ्राता आहे. जर आपण दोघांनी त्याला कुरुवंशाच्या वृद्धीसाठी पाचारण केलं, निश्चितपणे कुरुवंशाला योग्य वारस प्राप्त होईल. व्यासांचं नाव ऐकताच भीष्मांनी आदरानं हात जोडले, म्हणाले, असं झालं तर आपल्या कुलाचं कल्याणच होईल. आपण अवश्य त्यांना पाचारण करावं, हाच अत्यंत श्रेयस्कर मार्ग आहे. भीष्मांनी अनुकूलता दर्शवली. सत्यवतीनं आपल्या पुत्राचं स्मरण केलं. क्षणार्धात मातेच्या समक्ष ते उपस्थित झाले. त्या अतिशय उत्तम सुशोभित नागरी संस्कृतीच्या उपकरणांनी मिनटलेल्या प्रासादाच्या दालनात व्यासांचं रूप अगदी विसंगत दिसत होतं. कृष्णवर्ण, उन्हातानात रापलेला, पावसा पाण्यात कष्टलेला, थंडी वाऱ्यात टिकलेला कणखर देह, लोह कांबीसारखे हातपाय, तपस्सामर्थ्याने दैदिप्यवान झालेली मुद्रा, दाढी मिशा राठ, पिंगट जटा, लखलखणारे नेत्र, त्याच्यातून येणारा प्रखर तेज दालनात पसरलेला होता. आपल्या आयुष्याचा किती काल समाप्त झाला याचं भान सत्यवतीला ते समोर उभे आले असलेल्या पुत्राला पाहून झालं. मातेला प्रणाम करायला झुकलेल्या, साठीच्या घरात पोचलेल्या त्या पिळदार शरीराच्या बलसंपन्न तपस्व्याशी आपल्या मातापुत्राचं नातं यावर विश्वास ठेवायला तिचं मन स्वतःचं तयार होत नव्हतं. सभोवताल असलेलं राजवैभव, भव्य प्रासाद, हस्तिनापूरचं सम्राज्ञीपद, आपला सापत्न पुत्र भीष्म आणि सगळं तिच्या दृष्टीच्या कक्षेतून अदृश्य झालं. मधला काळही एखाद्या ग्रंथाची पानं मिटवून जावी तसा तो मिटला गेला. दृष्टीपुढे होतं ते झुळझुळणारं यमुनेचं निळसर जल, तिच्या पात्रातलं ते द्वीप, त्यावरची सामान्यशी पर्णकुटी, नदीच्या तीरावर मंद वाऱ्यानं हेलकावे खाणारी एका वृक्षाशी बद्ध असलेली नौका, एका शिलाखंडावर ध्यानमग्न असलेले ऋषी, त्यांच्या आसपास स्वच्छंद वावरणारी एक तरुणी, मनसोक्त बागडणारा एक बालक, सुरेख चित्र रेखाटलं गेलं, भान हरपून पाहत राहावं असं. बघता बघता अचानक झंझावात सुटला आणि कुटीचं छत्र उचकटलं. भित्तींना हादरे बसू लागले. बागडणारं बालक कावरंबावरं झालं. मातेच्या निकट येऊन तिला घट्ट धरून ठेवण्याचा प्रयास केला, पण वादळ शमत नव्हतं. बालकाच्या इवल्या मुठीत धरलेलं मातेचं वस्त्र अलगद सुटलं. पुत्र तिच्यापासून दूर जाऊ लागला. साश्रू नयनांनी ती बघत राहिली. वादळाच्या एका सपकार्यानं ती धडपडली, उठली. तो तिचा मार्ग बदललेला होता. आता वादळ शमलं होतं, पण त्या तपस्व्याचा, बालकाचा मागमूसही नव्हता.
तिची दृष्टी नदीच्या तीरावर गेली, प्रवाहाकडे गेली. वृक्षांशी ज्या रज्जूनं तिची नौका बद्ध होती तो रज्जू वादळातून मुक्त झाला होता. रज्जूविना, आधाराविना, केवटाविना ती नौका प्रवाहात चालली होती, दिशाहीन. यमुनेचं जल संथपणे वाहत होतं. तिच्या नित्याच्या मार्गावरून जलाशिवाय अन्य कुठलंही दृश्य नव्हतं. माते, साद कानी आली. सत्यवती भानावर आली. माते, कसल्या विचारात गढून गेलात? मी तीनदा साद घातली, माझ्या कानीच पडली नाही. किती थोर झालास पुत्रा, सत्यवती भानावर येऊन म्हणाली. तिच्या नेत्रात दाटून आलेला यमुनेचा प्रवाह अडवला. यालाही स्मरलं असेल का आपलं स्वतःचं बालपण? पित्यासारखंच विस्मरणाचं व्रत तर नाही घेतलंय ना? याचा पिता तिच्या मनात येता येता विचार थबकला, कठोरपणे परतला. सत्यवतीच्या भावनांविषयी अनभिज्ञ असलेले भीष्म कथन करू लागले. माते, आपला पुत्र वयानेच नव्हे तर ज्ञानानेही थोर झालाय. भीष्मांचे शब्द कानी पडत होते. सत्यवतीच्या नेत्रात तुडुंब भरलेलं जल पापण्यांच्या आत परतलं. तिनं प्रेमानं पुत्राचं स्वागत केलं. व्यासांच्या आगमनानं भीष्मांनाही आनंद झाला. परिचित असूनही एकमेकांना ते प्रथमच भेटत होते. दोघांनाही परस्परांबद्दल अत्यंत आदर होता. भीष्म जरी वयानं व्यासांपेक्षा थोर असले तरीही व्यास ज्ञानवृद्ध होते, ऋषी होते, पूजनीय होते. भीष्मांनी त्यांचं मनपूर्वक स्वागत केलं, पूजन केलं, विशेष सन्मान केला. आपल्या स्मरण केलेल्या मातेनं कशास्तव केलं याची पृच्छा करताच सत्यवतीनं कुरुवंशाच्या विस्तारासंबंधी दोघांनी घेतलेला निर्णय व्यासांना कथन करून हे कार्य करण्याची आज्ञा केली. तेव्हा व्यासांनी मातेला नम्रपणे विनंती केली. माते, पर आणि अपर हे दोन्ही धर्म तू जाणतेस. तुझी बुद्धी देखील धर्माच्या ठिकाणी स्थित आहे. तेव्हा तुझ्या आज्ञेच्या मुळाशी धर्म आहे असं जाणून मी ही तुझी इच्छा पूर्ण करेन. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.